माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या अशोक स्तंभाचे पालकमंत्री आणि खासदारांच्या उपस्थितीत उद्घाटन. मिरजेतील महात्मा गांधी चौक येथे माजी नगरसेवक आणि महापालिकेचे माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या अशोक स्तंभाचे उद्घाटन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते आणि खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त संजू ओहोळ, माजी नगरसेवक संदीप आवटी, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे यांच्यासह विविध स्थानिक नेते, महिला अधिक महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या संकल्पनेतून मिरज शहरात अनेक ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आले आहे. त्यामध्ये महात्मा गांधी चौकातील तंबोरा आणि सतारची प्रतिकृती, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा चोवीस तास फडकत राहणारा तिरंगा ध्वज, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण, एकशे पन्नास फूट भगवा ध्वज, वीर शिवा काशीद कमान, बहुचर्चित आणि सुंदर प्रतिकृती बनलेल्या लक्ष्मी मार्केटमधील लक्ष्मी मूर्ती अनावरण आणि मंदिर तसेच विविध मंदिरासमोरील दीपस्तंभ, कर्मवीर भाऊराव पाटील चौकाचे सुशोभीकरण अशा शहरातील महत्त्वाचे चौक असलेल्या ठिकाणी सुशोभीकरण त्यांच्या कारकिर्दीतील कार्याचा मैलाचा दगड ठरला आहे. मिरज शहरातील अनेक ठिकाणी केलेल्या या कामामुळे माजी नगरसेवक निरंजन आवटी हे मिरजकरांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. तर याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि खासदार विशालदादा पाटील यांनी त्यांचे आज जाहीरपणे कौतुकही केले आहे.
आज आपण मिरजमध्ये महात्मा गांधी चौकामध्ये आपल्या भारताचं जे अतिशय मानाचं म्हणून ओळखलं जातं अशा अशोक स्तंभाचे सुशोभीकरणाच्या अंतर्गत आपण स्तंभ उभा केला आहे आणि मला वाटतं सांगली जिल्ह्यामध्ये हा पहिला स्तंभ आहे. आपण मागच्याच पंधरा ऑगस्टला जिल्ह्यातला पहिला शंभर फुटी ध्वज आणि तसेच सतार आणि तंबोराची प्रतिकृती असणारं पण आपण याच चौकामध्ये मागच्या पंधरा ऑगस्टला आपण उद्घाटन केलं होतं आणि या पंधरा ऑगस्टला आपण अशोक स्तंभाचं उद्घाटन करतोय. आपण महापालिकेच्या माध्यमातून मिरज शहरामध्ये जे जे नवीन करता येईल, जे जिल्ह्यामध्ये नाही असं मिरजेमध्ये काय करता येईल या दृष्टीनं आपण करण्याचा नेहमी मानस असतो आणि त्याच दृष्टीनं आपण या अशोक स्तंभाचं आज जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेब, लाडके खासदार विशालदादा आणि महापालिकेचे आयुक्त आदरणीय गुप्ता साहेब यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलेलं आहे. त्याच पद्धतीनं माझे मार्गदर्शक सुरेशबापू आवटी, त्याच पद्धतीनं देवमाने साहेब, दुर्वे साहेब, संजय मेंढे साहेब, सर्वच आमचे सहकारी या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज समारंभ पार पडलेला आहे.